एक चेंडू पाच धावा.
आता काय होणार, ही मॅच कोण जिंक नाही, संघांच्या पासन्या फुसफुस होणार.
आणि इथे मात्र जबरदस्त.
बघा, दोन मॅच जिंकले आम्ही लगातार. दोन मॅच जिंकल्याच्या नंतर पीएमनी सगळ्यांना हेल आणि रिओ आणल्या भाई. पीएमनी बघ वादा की आपण विन झालेली आहे, फायनली विन झालोय. तुम्ही लाईव्हला बघू शकता, विन झालोय आपण. यांना हरवले यांना.
Good morning guys, good morning. तर चला, आज आपली मॅच आहे साडे नऊची. तर तर फोन पण आला आता मला, साडे नऊची मॅच आहे, तर मला जायचं आहे, काही पण करून पोचायचं आहे मला आता मैदानामध्ये. आणि कालची आमची मॅच बघितलीच असेल, <laughs> जाम हसू पण येत होता. अरे बॉलर बरोबर नाहीत आमच्या टीममध्ये, बाकी बॅटमॅन वगैरे ओके आहेत. तर चला, आज आपली मॅच होणार आहे साडेनऊ वाजता, नक्की तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी मॅच झाली ती. बघू आता आपण पुढे जाऊन काय होणार आहे. तर चला, आमच्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. कर आवरा टाइम. हा हा
पाठक लागला, मग टाइम लागला.
कर टिकली बिकली काहीच नाही लावली, असं झाले न बुटा
घाईन घाईन ना. कुठं नाही होत.
का
विसरलो घालू घाईन घाईन घरात होता.
ते मध्ये पाच हजार जाऊन दाब्यावर जाऊ ना.
यो यो उम्या पकडते चिंबोरी वाकून वाकून.
ए सकाळीच कोणाला किस करून आलेस रे? फायनली मैदानात पोहोचल्या पोहोचल्या इथे बघा मॅच चालू झाली आपली.
दिनेश
बघा मार आला, आला.
फोर एंजल, अरे वा, प्रॉपर क्रिकेटिंग शॉट म्हणू शकतो आपण याला दिनेश यांचा.
जबरदस्त जबरदस्त. वाजव! ए, नयन, ए नयन, तुमचा बैल गेला पळाला, बैल गेला. आपण विन झालेली आहे, फायनली विन झालोय. तुम्ही लाईव्हला बघू शकता, विन झालोय आपण. यांना हरवले, यांना यांना हरवले यांना.
आमच्या एरियामध्ये लय मारू आहे ना, आमच्या एरियामध्ये आहे.
हा जे डागर ना दे पटका लगेच. तर चला गाईच, मस्तपैकी आम्ही विन झालोय मॅच आणि जबरदस्त वाटला. चला आता निंबू सरबत, निंबू सरबत काय का. आता बघा आमचं प्रोडक्शन कसं मजबूत आहे बघा. निंबू सरबत, निंबू सरबत, निंबू सरबत.
मोठी फटकेबाजी करायची मैदानामध्ये.
बिगिट करण्याचा जरूर प्रयत्न केला जात आहे. फोर एंजल प्रोडक् प्रोडक्शन या टीमचा बिगिट केलाय. ताकदीचा कमी वापर, चेंडू जाईल इथे वन बाउन्स, सीमा पार, पंचांचा इशारा चौकार. तर नक्कीच रायगडचे टायगर अजयजी गायकवाड यांचे इथे आगमन. क्लीन बॉल्ड, दांडी गुल, फलंदाज झाला इथे बाद. Deva Patil back to the pavilion. खेळामध्ये जर तर परंतु शब्दाचा वा वापर होत नाहीये तो हा क्रिकेटचा खेळ आपण मैदानामध्ये पाहतोय. फक्त दिशा दिले, क्षेत्ररक्षक तिथे तैनात असेल. एक धाव इथे कंप्लीट. आता दोन अमन भोईरचं आणि त्यानंतर सॅमी कालनचं. खूप चांगली कामगिरी, रिव्हर्स केल्याचा प्रयत्न. तर सीधे उंगली से सॅमी कालन याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. नाही मोर the wicket. अंतिमचा चेंडू आणि नक्की जिथे विजय होते हा संघ फोर एंजल प्रोडक्शन हा सामना.
ए नाही आला गोल. ए ए छक्का मारलेत ना तर सहा गो- गोल खावं सगळ्यांना. हा आईला. ए ए असा नाही, असा नाही. पुढच्या वर्षी आपली टीम बनवायची आपली. हे बघ, ए स्पॉन्सर पीएम, स्पॉन्सर पीएम. ए तू बी खेळशील ना? हा आपली. आणि ए ये ये बघ. कसा कस झाला तिथे राडा तुझ्यावरती मातीचा? हा यांना वाटला का होली आहे का? आयला, इथं बघा, एक बघता बघा. हा उचल उचल सगळ्या उचल सगळ्या असते असते अगं असते असते. एक उचलली, दोन दोन उचलल्या. जे ना जे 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 ठेव साईडला ठेव. ए रुपांश तू नको थांब. एक काय रे केला बघ तिथे मॅच बघ, मॅच बघ, मॅच बघ, मॅच बघ.
आपण एक सन्मान करणार आहोत.
जाऊ ये पिते यो. खरं ये बाटल्या चोरता तर चोरता इकडे ठेवता का मागे तुम्ही? हा ये धंदा करता, ये धंदा करता. तिकडे बघ. हा तीस रुपये दे. ए तीस रुपये दे.
सन्मानित तेजस्वी भोईर सन्मानासाठी त्यांनी पुढे आलेले आहेत, त्यांचा आपण धन्यवाद व्यक्त
काय <laughs> ए पण भाई छक्का एक नंबर मरला तुम्ही.
स्पर्धेमध्ये
काय फायदा नाही झाला, पाचशे परत घेतले पाहिजे शिवे घालून घालून.
झाले. त्यांचं सहर्ष स्वागत.
नमस्कार मंडळी, बघा प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती झालेली आहे. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती. बाबा आज नवरा फायनल मारणार होता, बायकोनी लगेच टी शर्ट बघ.
तू का चालतं रे नुसता?
का खरा सांग का नाही नवऱ्याची धुवून घेतली ना तुम्ही? खरा बोल.
नवऱ्याची वेगळी, माझी वेगळी.
<laughs> नवऱ्याची साईज बघ ना, बायकोची साईज बघ.
आणि जर त्याची आणि माझी साईज सेम असत तर काय दिसेल बघा.
नाही तर नाही जे का तू आऊस कसा दिसतो ना ती बघ.
ती बरोबर दिसते.
हे वडापाव हे बर्गर आहे बर्गर.
खाते पिते घर की है.
हा बर्गर आहे बर्गर. ए काल काल कसं विकेट पर होतं तुमचं?
तू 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 नाचकुंडास, तुला बेसू नको आमच्या जवळ, तू आमच्या जवळ बसू नको.
आ बेसू नको ना, बेशीन आता बेसनचा पीठ आणेन आणि बाजूलाच बसन.
जर आज हरलो सॅमी, सॅमी जर आम्ही आज हरलो त्याचा कारणीभूत तू असशील.
ए काने काने यायचे ही वय. हा हा इकडे बघ ना कान्या हिच्या जवळ गेलो यांचं झे दनादन विकेट परायला लागलं.
ए रुपा शिकले रे, त्याला घराने जा जा ने जा.
<laughs> इनल आले इनल फिनेल जरी नाव ठेवायचा होता.
का फिनेल नाव ठेवायचा? आवडत चांगला नाव आहे, ऐकलंस का माझं नाव काय
इनल नाही नाही एक नंबर एक नंबर हो एक नंबर.
आज उसने का आज उसने ठेवलाय.
आमचा नशीब बिचारा बिचारा आमचा भाऊच नशीब तुला भेटला. हा आवरा जीव लावतो.
भेटला म्हणजे
ए भाऊच शेवटी माझा तो.
नशीब म्हणजे काय माझं नशीब म्हणजे त्याचं नशीब मी सांग.
मग ए ए ए भाई ए अरे लग्नाच्या अगोदर पाहुणी घरा भांडी का चालायची? विचार विचार विचार. ए खरा का ना? ए खरा आहे का ना? हा सगळा करायचं का नाही? खरा बोल. हा गाईज चला थोडीशी आता आम्ही टीम मीटिंग करूया. विषय कसा आहे? विषय बोल.
विषय जरा बेकार आहे, कारण ऍक्च्युली क्लिअरली लोकांना सांगितलंच नाही की मॅच टुर्नामेंट कोणाची आहे, सेलिब्रिटी कलाकार म्हणजे कोण, ही गोष्ट क्लिअर सांगितलीच नाही तुम्ही.
हा हा
तुम्ही सांगितलं तुम्ही कलाकार ना, कलाकार म्हणजे आता पेंटर पण ते पण कलाकार आहेत, मग ते कुठे आहेत?
हो रे,
त्यांना म्हणायला पाहिजे होते. काही कच्या याच्यामध्ये ऑर्केस्ट्रावाले आहेत, बँडवाले आहेत, ते पण कला आहेत, ते कलाकारच आहेत, पण टुर्नामेंट कोणाची होती, टुर्नामेंट कुठल्या कलाकारांची होती, या गोष्टी क्लिअर सांगायला पाहिजे होत्या.
हो ना
आता आम्हाला फुगवलं ना, आम्ही अचानक खेळायला उतरून त्यांना, तुम्हाला नाही फुगवलं काल, मग असं फुगवलं.
हो ना. का फुगवलं ना, डेंजर फुगवलं आम्हाला.
जे रेग्युलर खेळणार आहेत ते फुगवणारच आहेत, पण ही गोष्ट क्लिअर झाली पाहिजे का बाबा कोणाच्या टुर्नामेंट आहे, कोणासाठी टुर्नामेंट आहे, ही गोष्ट तुम्ही आयोजकांनी क्लिअर केली पाहिजे, बरोबर का नाही समी?
प्रॉपर बॅटिंग बॉलिंग बरोबर. चला गाईज एक नंबर बोलला, बाकी आता पुढे बघूया. एक नंबर काम आहे, एक नंबर
आता मात्र चौकाराचं पारितोषिक वाढलंय.
खतरनाक.
बेकार गडी आहेत.
परत एकदा. हा याला नाही, याला याला.
ओके ओके विना
ए दोनशे भेटलं,
नंतर घेऊन जा. आहा ओहो
दोनशे आले तर. हा परत एकदा.
बघा घटनाट्य तमाशा देत.
वाईट वाईट.
एक चेंडू पाच धावा. शेवटचा एक चेंडू आणि पाच धावसंख्येची गरज.
सागर दादा, प्रयत्न महत्वाचे आहेत. जे ते प्रयत्न.
आता काय होणार? ही मॅच कोण जिंक नाही, संघांच्या पासन्या पुसपुस होणार.
आणि इथे मात्र जबरदस्त विनंती असेल.
आमची मस्त मॅच झाली मगाशी, यांना आम्ही हरवला भाई. याने मला दोन सिक्स मारलेलं, पण पाच पण कसा कसा बॉल उकवला.
तुला चांगली कॉंग्रॅच्युलेशन, पण नशीब तो पाचवा पण सिक्स मारला असता ना.
नसता मी मारून दिला.
मस्त नाही का दाण्या मस्त.
असं घे ना, असं घे.
दाण्या मस्त टी शर्ट बी शर्ट काढला, रुपांश डायरेक्ट ग्राउंड मध्ये धावत आला.
कसा आलता नाही का धावत?
काय नाही मोर चाल तुम्हाला आम्ही हरवून हा हरवून.
हा? ए, धावा आता झाल्या, संपल्या तुम्ही बाद.
पुढच्या वर्षी परत आणा.
हा, नक्की नक्की.
हा, तेव्हा आपली लागली तर बघू आपण काय होईल.
त्या जाऊ दे अमन, त्याला फुक कशी मरले दाखव रे एकदा. ते जाऊ दे. ए फुक कशी मरली हा?
अरे हे लिंबू घेऊन फिरता तुम्ही लिंबू.
हा? याला मी विचार
दादानी याला तो लिंबू दिला, त्यांची कालचा लिंबू.
याला घालायला
शंभर टक्के सांगतोय.
नाही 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 नाही.
याला मैदानाच्या बाहेर बोलवलं ना त्यांनी.
एक पण बॉल खेळत नाही.
पहिल्या बॉल आउट होता, पहिला बॉल आउट होता.
तीन मॅच झाल्या, रन आउट केला दादाई. दुसऱ्या मॅचला बॉलरच्या बॉल रन आउट. आता या तिसऱ्या मॅचला पहिलाच बॉल आउट.
कसा काम करला, कसा काम.
नेऊन ठेपले मैदानामध्ये. अप्रतिम कामगिरी. अराउंड the carpet चेंडू खेळून काढला. क्षेत्ररक्षक वेगाने तो चेंडू उचलणार, फेकणार तोपर्यंत फक्त सिंगल. आत्ता मात्र समीकरण असेल तेव्हा सुंदर असं मैदान आणि त्या मैदानावर हा चाललेला कलाकार प्रीमियर लीगचा हा सोहळा. आणि आता मात्र आग का गोला उछाल के बोला, गेंद गई do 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 छह रन. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू पुन्हा एकदा जोरदार. ओ लाजवाब, दमदार आलाय हा षटकार, साधावा. मध्ये जाऊ नका. इथे मात्र विचार विनिमय करण्यासाठी भाग पाडलाय. बघा क्षेत्ररक्षक धडपडतोय आणि त्याचा फायदा फलंदाजी करण्याला संघाला येणार.
च्या पासन्या पुसपुस होणार.
आणि इथे मात्र जबरदस्त विनंती असेल.
बघा दोन मॅच जिंकले आम्ही लगातार. दोन मॅच जिंकल्याच्या नंतर पीएमनी सगळ्यांना हेल आणि रिओ आणल्या भाई. पीएमनी बघ वादा किया, वादा सबको.
प्रेम आंबेकर यांचा येथे सन्मान होणार आहे.
वादा केलं माहित आहे ना.
मी विनंती करतो सन्मान चिन्ह देऊन घ्या.
तर चला आता आम्ही हेल पिताव. काम करला ना, कसं काम आहे? हा हा बोरीला बोल. हा अजून एक, अजून एक कसं काम आहे? हा चालू दे ऑन. ए ये चांगला नाताला सांग, ए चांगला
हो, चार चार फायनल नाही झाली तर बक्षीस कोणालाच दिलं जाणार नाही.
चला, सामन्याला उशीर झालेला आहे, तर आयोजकांचं असं म्हणणं.
दिला समोसा पातलाय भैया कुठे आला तो भैया तिकडे.
<laughs> काहीच मॅच मधून आलो, मॅच मधून आलो आता साई भंडाऱ्याला चाललो. थोडासा नाराज झालो मी, कारण की दोन मॅची जबरदस्त काढल्या मी. लास्टच्या लास्टच्या दोन्ही ओव्हरी दिल्या त्या मला, दोन्ही ओव्हरी जबरदस्त जबरदस्त करल्या. एक बॉल पाच होत काढायच्या होत्या, त्या पण नाही काढून दिल्या. एवढा म्हणजे म्हणजे मी तिसरे जेव्हा माझी सेमी फायनल होती तेव्हा मी दोन बॉल चांगले टाकले, तिसरा बॉल नो पडला, सिक्स गेला. तर माझा नंतर अवसाने सोडूनच दिला मी, नो पडल्या तर मग मला दुसरा बी सिक्स मारला. शेवटी आमची टीम पराभव झालेली आहे. जाऊ दे, नेक्स्ट टाइम असा चुकी नाही करणार मी. तर आपला साई भंडारा आहे, त्या साई भंडाऱ्यामध्ये आलो आणि दोन टीम दोन मॅच मी जबरदस्त खेळलो आणि जाम मजा आली. खरंच सांगता, अं, एक वर्षातून मी बॉलिंग घेतलेली. बा- बाकी सर्व प्लेअर रिहर्सलला जायचे, रोजच्या रोज प्रॅक्टिस असायची त्यांची. मी शिर्डीला होतो, ते तुम्ही ब्लॉग बघितलेच असाल माझे शिर्डीचे. पण एक वर्षातून पण जशीची तशीच बॉलिंग टाकली मी. पण चला, चुक्या होतात प्रत्येक बॉलर करून, अं, प्रत्येक बॅटमन करून पण चुक्या होतात. तर चला जातो साई भंडाऱ्यामध्ये. मला काम करले वाटत, तोंड बिन खुशी झाले. साईराम साईराम. ए बस ना बाबा, बस ना. ओम साईराम, जय साईराम. तर काय मंदिरामधून आलो आता पाया वगैरे पडून. आता जेवणाची लाईन बघून मी हैराण झालो. ही लाईन बघा बाबा बा, चांगली लांब लचक लाईन आहे. पाचशे तिकडे खपलं ना वाटतं तुझं अजून. हा अरे चारशे तिकडे संपवल्या, शंभर इथे ठेवल्या वाटतं. चांगला पाचशे रुपये बघित वसूल केलाय का तुम्ही? नमस्कार, बरं आहे ना रुपान?
नमस्कार.
कसा पाचशे वसूल करायला आले ना? लाईन बघितली का किती मोठी होती, डायरेक्ट पुढं आलो. साईराम कसा पुरं घुसलं बघ. बाकीचं बघा भाऊ कसे आमचे. ए ए ए फोन ठेव रे. ए ए रावल्या, प्लेटा भात संपला, भात संपला, भात संपला. हा साईराम प्लेट द्या. साईराम, हे साईराम घे भाई, साईराम साईराम प्लेट घे घे. आ, ए धाव, ए दुसरी दे, दुसरी दे. काम पीठ तिचा. ए साईराम साईराम साईराम. चला ए राहुल, ए, साईराम लवकर लागीन जमल, सेवा करतोस तू. आठ दिवस तर नाही केलीस. लास्ट भंडारा. आजपासून तोंड नका बघू का, उद्यापासून या. तू निवल जावाला आले त्या माहित आहे मला. आ- आठ दिवस आठ दिवस भरलास ना पोट, पाचशे रुपये वसूल झाले नाही का? हा बाई, आंघोळ करून तर पायी पायी चालू होते का नाही माऊली? हे होतं का बघायला? हा मग आपले आंघोळ एकदम टाईट होती नाही रे? चालेल चालेल. चला तर आता जेवायला येतो मस्त, आम्ही जेवू बिवू आणि मग घरी निघू. चला साई भंडारा आमचा जोरानं. चला आवरे आवरे, टाक टाक, परत नाही येणार.
अरे दीदी, तू बोलतो ब्लॉग बघतोच रोज. हा, लाजू नको जे आवर सुरा दिले खीरला जागा बी नाही. अरे भाऊस, भाई भाऊस, आम्ही मलाही सेवा कर. अरे टाक ना, टाक ना, जीवावर नको टाकू. मी काय बोलता, जेवला ग? उपास आहे? तुझा जेवशील तर मला सांगा, मला व्हिडिओ यायचे तुझे. काय सांगता, याच्यापेक्षा डबल असेल ना आज? नाही.